साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel या चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आलेलो आहोत. या चौकामध्ये येण्याचं कारण असं की उद्याच 1 ऑगस्ट 2024ची जयंती, 104वी जयंती पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होत आहे, होणार आहे. आणि त्याच प्रकारे धाराशिव शहरामध्ये सुद्धा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये ही जयंती उद्या साजरी होणार आहे. पण आपण जरा पूर्वीकडे जाऊ, पूर्वीच्या कार्यकर्त्याकडे जाऊ. हा चौक स्थापन झाला कसा? या चौकासाठी ज्या ज्या मातंग समाजातील तळमळीच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला आणि हा स्वाभिमान जनतेच्या पुढे आणून ठेवला, त्या कार्यकर्त्यांचे नावं मी विसरू शकत नाही. कारण त्या कार्यकर्त्यांनी जर या चौकाची स्थापना केली नसती तर हा आजचा आनंद सोहळा आम्ही धाराशिवामध्ये एवढ्या थाटामाटामध्ये साजराच करू शकला नसता. म्हणून मी पूर्वीच्या कार्यकर्त्याकडे जाणार आहे. पूर्वीचे कार्यकर्ते म्हणजे 1985ला आमचे आदरणीय समाज बांधव, त्यावेळेसचे अखिल भारतीय मातंग संघ या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गुणवंत कांबळे साहेब, सॉरी संस्थापक अध्यक्ष नव्हते तर जिल्हा अध्यक्ष होते गुणवंतजी कांबळे, त्यांचेच बंधुराज विनायक कांबळे आणि त्यांचे सहकारी मारुती लोंढे आणि त्यांचे सर्व सवंगडी, मग चंद्रकांत पेटे असे असतील, भगवान शहापालक असतील, संभाजी लोंढे असतील, धर्मवीर कांबळे असतील, हे सर्व सवंगडी त्या काळचे, या सर्वांनी याच चौकामध्ये बेश्रमचे मोठमोठे खड्डे होते आणि या ठिकाणी बेश्रम होतं, त्या ठिकाणी त्यांनी अण्णाभाऊ साठे चौक अशा पद्धतीचा छोटासा बोर्ड या ठिकाणी लावला होता. हा काळ 1985चा होता. पुढे हा 2004 पर्यंत, 2000 पर्यंत हा काळ तसाच रेटत रेटत आला. काही कार्यकर्ते संपले, आमचे गुणवंतजी, आमचे विनायकजी कांबळे आमच्या समाजाला सोडून गेले. त्यापैकी मारुती लोंढे अजूनही कार्यरत आहे. तो काळ त्यांचा संपला आणि ते तसाचा तसा काळ पुढच्या पिढीमध्ये आला. त्या पिढीमध्ये मी स्वतः प्रभाकर लोंढे आणि माझे सगळे सवंगडी, मग अविदाबाई चव्हाण असतील, गंगूबाई देडे असतील, पुतळाबाई चव्हाण असतील, आमचे सगळे कार्यकर्ते, आम्ही एक रुपया, प्रल्हाद रसाळ असतील, अंकुश पेटे असतील, हे सगळा समूह आमचा. मग त्या समूहामध्ये जे सवंगडी होते ते विलास लोंढे होते, जाधव होते, त्यांची बारकीशी छोटीशी फळी होती आणि त्या फळीच्या माध्यमातून हा प्रभाकर लोंढे आणि त्यांच्या समूहाच्या माध्यमातून प्रभाकर लोंढे यांच्या रेट्याने त्यावेळेसचे दैठणकर इंजिनियर होते, त्यावेळेसचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष जीवनरावजी गोरे होते आणि त्या काळचे पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री होते. त्यांच्या माध्यमातून या चौकाची वारंवार मागणी केली गेली आणि मी स्वतः वारंवार पद्मसिंह पाटलाला मागणी करून हा चौक 2002ला आम्ही स्थापन केला. त्यावेळी सुनील काळे, प्रभाकर लोंढे या माध्यमातून पद्मसिंह पाटलाकडे जाऊन 1,12,000चा देणगी देणगी घेऊन त्यांच्या आमदार फंडामधून हा चौक उभा करण्याचं काम केलं. जरी सुनील काळे नगरपालिकेला हरले तरी सुद्धा त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला आणि हे चौक मंजूर करण्यासाठी डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा पिछा करून हा चौक स्थापन करण्यासाठी 1,12,000चा निधी त्या काळी 2002ला उपलब्ध केला आणि हा चौक प्रभाकर लोंढे यांच्या रेट्यानं, सुनील काळे यांच्या प्रयत्नाने हा चौक स्थापन करण्यात आला. पुढचा झेंडा पवन राजे निंबाळकर यांच्या हस्ते त्या झेंड्याचं उद्घाटन झालं. अशा पद्धतीने हा चौक स्थापन झाला 2002ला आणि 2002च्या पुढची पिढी पुन्हा अजून कार्यरत झाली आणि त्या कार्यरत पिढीनं आता हा चौक प्रत्येक वर्षी थोडा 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 या चौकाचं सुशोभीकरण होत आहे. या चौकाचं सुशोभीकरण करणे, या चौकाचं राखण करणे, याची देखभाल करणे, या सर्व कामामध्ये साठे नगरमधील सर्वच कार्यकर्ते, मग ते वास्तव ग्रुप असेल, विविध ग्रुप असतील, संघटनेचे MD group असेल, हे सगळे मातंग समाजाचे ग्रुप अण्णाभाऊ साठेंचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी हे कार्यरत आहेत. आज जे हे पूर्ण डिजिटलवर हे सर्व कार्यकर्ते दिसतेत, हा त्या काळचा आमच्या स्वप्नातला स्वाभिमान आहे. आम्ही त्यावेळेस म्हणत होतो की घराघरामध्ये मातंग समाजामध्ये स्वाभिमानी कार्यकर्ता तयार होता व्हावा, अण्णाभाऊ साठेंचं स्वप्न पुढे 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 न्यावं, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचं स्वप्न पुढे न्यावं, असा मातंग समाज घडावा अशी अपेक्षा आम्ही 1985 पासून केली आणि ती अपेक्षा, ती स्वप्न आता 2024ला साकार होत असलेलं दिसतं. पण एक खंत मात्र आहे, ती खंत अशी की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा 1985 पासून आम्ही उभा करतो अशा पद्धतीनं सर्वच पुढाऱ्यांनी सांगितलं, पण नुसतं सांगण्याचं काम केलं. आज 22 वर्ष साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांच्या नावावर फक्त राजकारण केलं जातंय. अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा अजून उभा झालेला नाही, फक्त तो चबुतरा तयार केला. या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्ण आकृती पुतळा उभा राहिला पाहिजेत असं तमाम महाराष्ट्रातल्या, तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या मातंग समाजाचंच नाही तर सर्व जाती धर्माचं म्हणणं आहे, ती मागणी आहे. पण ती मागणी पूर्ण झालेली नाही. मागच्या लोकसभेच्या अगोदर राणा जगजितसिंह पाटील यांनी अण्णाभाऊ साठे पुतळ्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला आणि ते 1 कोटी रुपये अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी वापरण्याचा शब्द दिलाय. पण आज लोकसभा पूर्ण होऊन आज 3 ते 4 महिने होत आहे, अजूनही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभा राहिलेला नाही, स्मारकासाठी 1 कोटी रुपये खर्च झाले नाहीत. ही मात्र मातंग समाजाची खंत आहे. आता ज्या डॉक्टर पद्मसिंह पाटील, तत्कालीन पाटबंधारे मंत्री यांचेच चिरंजीव राणा जगजितसिंह पाटील साहेब आज ही तुळजापूरचे आमदार आहेत आणि भाजपाचे नेते आहेत, त्यांनी 1 कोटी रुपये अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी आणला असं त्यांनी डिजिटलवर लिहिलं, पण तो निधी गेला कुठे?
अण्णाभाऊ साठेंचा पुतळा गेला कुठे? अण्णाभाऊ साठेंचा पुतळा म्हणजे तमाम मातंग समाजाचा स्वाभिमान आहे आणि ते स्वाभिमान जर जिवंत राहायला गेला तरच या ठिकाणी आमदार निवडून येईल, अन्यथा मातंग समाज आपल्याला मतदान देणार नाही, हे मात्र 100% खरं आहे. जर मातंग समाजाचा स्वाभिमान जिवंत ठेवता आला, मातंग समाजाचा पुतळा उभा करता आला, मातंग समाजाच्या तरुण पोराच्या हाताला काम दिलं तरच मातंग समाज आपल्याला मतदान करणार आहे, हे मात्र निश्चित आहे. या चौकामध्ये मागील 4 महिन्यापासून कसल्याही प्रकारची लाइटिंग नाही. अण्णाभाऊ साठेंची उद्या जयंती आहे, या चौकात लाइटिंग नाही. या चौकामध्ये लाखो रुपये प्रत्येक वर्षाला गुत्तेदारीच्या माध्यमातून गुत्तेदार कमवतात, पण अण्णाभाऊ साठेंचा पुतळा मात्र उभा करत नाहीत. कारण काय असावं तर प्रत्येक वर्षाला जे कुरण म्हणून या गुत्तेदारीच्या माध्यमातून जे पैसे मिळतात ते पुन्हा मिळणार नाहीत, म्हणून पुतळा उभा करत नाहीत का, असा प्रश्न आज मातंग समाजाच्या पुढे उभा राहतोय. तर मातंग समाजाचा हा इतिहास, मातंग समाजाच्या जुन्या कार्यकर्त्याचा इतिहास जागा करण्याचं काम मी प्रभाकर लोंढे, न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक, वर्तमानपत्राचा मुख्य संपादक या नात्याने समाजाला फसवणाऱ्या लोकाला या व्हिडिओमधून मी चेतावणी देत आहे की तुम्हाला मातंग समाजाचं कल्याणच करावं लागल, मातंग समाजाचा स्वाभिमानच निर्माण करावा लागल. आता मातंग समाजाला लबाड बोलून मतदान घेता येणार नाही, चार पोरावाला चार पैसे देऊन मतदान घेता येणार नाही. आता आमचा मातंग समाज हुशार झालाय, जागरूक झालाय. तुम्ही करणाऱ्या कामाला समाज आमचा ओळखतोय. आमचं 20 वर्षापासून 22 वर्षापासून फुकट मतदान घेणाऱ्या लोकांनी यापुढे अण्णाभाऊचा पुतळा उभारला तरच मतदान, मातंग समाजाचा विकास केला तरच मतदान, अन्यथा मतदान मिळणार नाही, अशीच भावना मातंग समाजाची निर्माण झाली. मग बघूया येणाऱ्या काळामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा मराठवाड्यात धाराशिव शहरात अण्णाभाऊ साठे चौकात उभा राहील का? स्मारकासाठी 1 कोटी रुपये खर्च केली जातील का? डेअरीमधली 1.5 एकर जागा अण्णाभाऊ साठेंच्या नावावर केली जाईल का? या सगळ्या प्रश्नाकडे महाराष्ट्रातल्या धाराशिव जिल्ह्यातल्या तमाम मातंग समाजाचं लक्ष आहे. पाहूया नेमकं या चौकासाठी मतदान घेणारे खासदार आमदार काय करणार ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल आपण सर्वजण मिळून सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.